पहिला प्रश्न आहे, लाल रंगाची केळी कोणत्या देशात आढळते? A America, B Australia, C Japan, D New Zealand. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त कोळसा उत्पादन होतो? ए चीन, B Nepal, C Bharat, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त शिक्षित लोक शिक्षित लोक राहतात? A Maharashtra, B Telangana, C Kerala, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केरळ. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी गाय आहे? A America, B Nepal, C Pakistan, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नेपाळ. पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिले पोस्ट ऑफिस कोठे सुरू झाले? A Mumbai, B Kolkata, C Bangalore, D Hyderabad. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोलकाता. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त धबधबे आहेत? A Finland, B Bharat, C America, D Brazil. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए फिनलँड देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणता मासा पाण्याशिवाय जिवंत राहू शकतो? A shark, B dolphin, C blennies, D मारोळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्लेनीज. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात कोंबड्याचे मंदिर आहे? A Rajasthan, B Maharashtra, C Odisha, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओडिसा. पुढचा प्रश्न आहे, बी एम डब्ल्यू कोणत्या देशाची कंपनी आहे? A America, B Germany, C Bharat, D Japan.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जर्मनी. पुढचा प्रश्न आहे, सॅमसंग कंपनी कोणत्या देशाची आहे? A South Korea, B Germany, C Bharat, D चीन. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए साऊथ कोरिया. पुढचा प्रश्न आहे, लिंबूमध्ये प्रमुख कोणते विटामिन असते? A vitamin A, B vitamin C, C vitamin D, D vitamin E. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी व्हिटॅमिन सी. पुढचा प्रश्न आहे, काय खाल्ल्याने हृदयरोग आजार बरा होतो? ए टरबूज, बी काकडी, सी पपई, डी पनीर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पपई. पुढचा प्रश्न आहे, कोणते फूल छत्तीस वर्षातून एकदा दिसते? ए नागपुष्प, बी धोत्रा, सी कमळ, डी जास्वंद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नागपुष्प. पुढचा प्रश्न आहे, झाडांचा राजा कोणत्या झाडाला म्हटले जाते? ए सागवान, बी चिंच, सी चंदन, डी पिंपळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पिंपळ. पुढचा प्रश्न आहे, सर्वात मोठा मसाल्याचा बाजार कोणत्या शहरात भरतो? A Karnataka, B Maharashtra, C Delhi, D Telangana. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, गौतम बुद्ध यांचा मृत्यू कोठे झाला होता? A Lumbini, B Kushinagar, C Bodhgaya, D Ayodhya. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कुशीनगर. पुढचा प्रश्न आहे, एल पी जीमध्ये कोणती गॅस भरलेली असते? A oxygen, B butane, C ethane, D methane. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्युटेन. पुढचा प्रश्न आहे, हत्तीच्या तोंडात किती दात असतात? ए सव्वीस, बी पस्तीस, सी पंचावन्न, डी सत्तर.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सव्वीस. पुढचा प्रश्न आहे, नाचणारे हरिण कोणत्या राज्यात बघायला मिळते? A Kerala, B Manipur, C Maharashtra, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मणिपूर. पुढचा प्रश्न आहे, चिंचसोबत काय खाल्ल्यास माणसाचा मृत्यू होऊ शकतो? ए केळी, बी आंबा, सी दूध, डी दही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दूध. पुढचा प्रश्न आहे, गोळीचे कवर कशाचे बनलेले असते? ए साखर, B rubber, C protein, D मध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी प्रोटीन. पुढचा प्रश्न आहे, केळीसोबत काय खाल्ल्यास माणसाचा मृत्यू होतो? ए दूध, बी अंडी, सी चपाती, डी चिकन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अंडी. पुढचा प्रश्न आहे, गांधीजींचा फोटो नोटावर कधी छापण्यात आला? ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे एकोणसत्तर, सी एकोणीसशे पंचावन्न, डी एकोणीसशे साठ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे एकोणसत्तर. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरातील हाडांचे वजन किती टक्के असते? ए वीस टक्के, बी पंचवीस टक्के, सी चौदा टक्के, डी दहा टक्के. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चौदा टक्के असतं. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.